आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागांमध्ये शिवरात्री दिनानिमित्त आलियाबाद या गावामध्ये महाशिवरात्री दिनानिमित्त भव्य यात्रा व आदिवासी संस्कृतीचे नृत्यकला सादरीकरणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. आलियाबाद या ठिकाणी पुरातत्व काळातील आठशे वर्षापूर्वीचा शिवमंदिर आहे. हे मंदिर संपूर्ण दगडामध्ये असल्याने या मंदिराला शिवलिंग देखील आठशे वर्षापूर्वीचीच सांगितली जाते. म्हणून या मंदिराला आदिवासी भागामध्ये जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील भाविकांची गर्दी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असते. शिवमहिमा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आलियाबाद तसेच ग्रामपंचायत आलियाबाद तालुका सटाणा यांनी सालाबाद प्रमाणे याही वर्षी देखील आलियाबाद या ठिकाणी आदिवासी नृत्य स्पर्धा सीझन दहा नुकतेच पार पाडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य राजाराम गांगुर्डे तसेच या कार्यक्रमासाठी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व अन्य क्षेत्रातील प्रमुख मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित होते. आदिवासी भागातील युट्यूबर तसेच सोशल मीडिया आपली संस्कृतीचे दर्शन दाखवणारे सर्व कलाकारांचे या कार्यक्रमांमध्ये उपस्थिती असल्याने या कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील लहान मोठ्या कलाकारांचे या कार्यक्रमांमध्ये आदिवासी कला नृत्य सादरीकरण करण्यात आले. आदिवासी युट्यूबर कलाकारांचे सत्कार व आदी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या कलाकारांचे सन्मानपत्र देऊन बक्षीस देण्यात आले. तसेच या ठिकाणी कुस्ती दंगल स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आली. या महाशिवरात्री निमित्ताने यात्रेचे व कार्यक्रमाचा हेतू हा आदिवासी संस्कृतीचे जतन करणे व आत्ताच्या पिढीला आपली संस्कृतीचे दर्शन व्हावे हा असतो. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.